तू बाळा? हां, चालत जाणार आम्ही, नाही व्यायाम करतोय.
तुम्ही चालत जायचं का?
मग गाडीवरून गेलं तर?
हे बघ माझी साईन, हे बघ माझी साईन.
बघू. काय खरं नाही बाबा साईनचं. माझ्या चेकवर साईन करायचे. बघू. नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर मी आले आता विरारला, माझ्या मुलगीकडे आले. कारण आता अगोदर कसं तिचा थोडासा प्रॉब्लेम असायचा हेल्थचा, मग मला वारंवार येता येत नव्हतं. मग जसं मी रिझाईन केलं नोकरीचं, तसं अधूनमधून ठरवलं की तिला यायचं, भेटायचं, बरं वाटतं. तर काय झालं, मी अगोदर ठरवलेलं की भोपळे आहेत आमच्याकडे, मी मागं पण व्हिडिओ केलेला, तर भोपळ्याच्या घाऱ्या बनवायच्या आणि आपण याला घेऊन जायचं म्हणून. पण मला त्या काय बनवायला मिळाल्या नाहीत. त्याचं कारण असं होतं की घरात कामाची थोडी गडबड चाललेली आणि मग तिकडून आणायचं ठरवलेलं, पण ते काय मला मिळाले नाहीत. मग आता का आमच्या इकडे काय करतात, शाबूच्या पण घाऱ्या बनवतात, म्हणजे जो पदार्थ केळाच्या पण बनवतात, तर रताळ्याच्या काही सगळेच बनवतात, भोपळ्यांच्या पण सगळेच बनवतात. जर रताळ्याच्या घारे म्हणजे ज्यांच्या पोटाचं वगैरे ऑपरेशन झालेले असतं त्यांच्यासाठी. मग मी तिच्याकडे आले आणि भाजी आणायला गेलते. मला मेथीची भाजी घ्यायची होती, म्हणून मेथीची आणि शेपूची पण भाजी घेतली. म्हणून म्हटलं कसं आज शेपूची भाजी बनवू आणि उद्या परत मेथीची वगैरे. तर ही अशी मेथीची भाजी आता ती मी साफ करायला घेणार आहे, ठेवून टाकते बाजूला. आणि तुमच्याकडे पण अशा प्रकारे निरनिराळे बटाटे वगैरे घालून पण घारगे बनवतात, गोड बनवतात, कोण तिखट बनवतात. तर आता हा मला छोटासा, आता ह्याच्यापासून कशा लागतात घाऱ्या हे मला काय माहिती नाही, पण म्हटलं करून बघायला काय हरकत आहे, तिला पण करून घातल्यासारखं होईल. तर आपल्याकडचे भोपळे आणि ह्याच्यात काही कोण म्हणजे मुंबईत असे विरारला वगैरे किंवा आत मुंबईत पण मिळतात. तर मी म्हटलं ह्याच्या करूया आणि बघूया कशा होत्यात ते, टेस्टी होतात का कशा होत्यात. आणि तुम्हाला जर याच्याविषयी काही एक्स्ट्रा माहिती असेल तरी पण तुम्ही सांगू शकता तुमचे अनुभव. आणि मग हे हा मी घेतला आणि काय नाही, आज म्हटलं किसून मस्तपैकी मळून सकाळी नाश्त्याला याच्या बनवायच्या घाऱ्या. बाळ आमच्यासारखं मागं लागलेलं, आई मला हे घेऊन ये किंडर जॉय. तर किंडर जॉयच्या ऐवजी मी तिला हे आणले, कारण मुलांना कसं गोड खायचं सारखं हे म्हटलं, हे आता तिला हे पण आवडतं म्हणून मुद्दामच आणलं. म्हटलं हे बघितलं की ती किंडर जॉयची आठवणच काढणार नाही. तर मग अशी आयडिया करायला लागते काय करायचं. आणि मोबाईल बघतायत म्हणून रात्रीच्या गोष्टी सांगत बस, कुठं काय गमती करत बस, असं करते मी. मग पोरं म्हणतात आजी मास्तरी नव्हती आणि गोष्टी पण सांगत नाही ना तिला. तर म्हटलं सांगायच्या सांगायच्या बाळ तुला गोष्टी, मग मी सांगते. आणि मग अगदी तिचं मन मोडायचं नाही म्हणून मी <laughs> स्ट्रॉबेरीची चॉकलेट आणली तिला. हे असे मग ते तेवढं जरी ह्या दोन गोष्टी बघितल्या तर खुश होईल म्हणून म्हटलं ठीक आहे बाळा आणते मी तुला. आता मुंबईत आणि गावाकडच्या अनेक गोष्टी व्हरायटी असते.
भरपूर गोष्टीमध्ये बदल असतात. पण मला नाही असं वाटत की मुंबईत अगदीच हे म्हणजे काय अगदीच खूप हे मिळतं असं काय नाही. काय काय लोक म्हणतात मुंबईत छे, हा आमच्याकडे मुंबईवाले इतके आहेत ना, त्या मुंबईतल्या भाज्या कोण खायला असे म्हणतात. पण मला तर चांगल्या दिसल्या. म्हणजे कोण म्हणतं इथं व्यवस्थित पाणी नसतं तिथं पिकवल्या जातात. पण असू दे, आता आमच्या इकडं पण इकडून येताना ते किती ठिकाणी ते पोती वगैरे टाकली जातात. मग आपण काय भाज्या खायचं बंद करायचं का? धुवायच्या स्वच्छ, त्याच्यावरती जरासं मीठ टाकायचं, त्या पाण्यात ठेवून द्यायचे. तर आता मी म्हटलं शेपूची भाजी बनवायचीच आणि उद्या मेथीची, तिला जरा खायला लावायची, तिला पण आवडते शेपूची भाजी. तिला म्हटलं तू गाडी पार्किंग कर तोपर्यंत मी वरती जाते. हे सगळं मी घेऊन आले आणि आता म्हटलं हे जरासं तिला खायला लावायचं, मुलगीला पण आवडते चटपटीत काय असेल ते आवडतं. चिंचा मला पण आवडतात. चिंचेला जरासं मीठ लावून चटणी लावून मस्त लागतात. तर हे अशा साध्या साध्या गोष्टी आपण आपल्या आता जग बदललं, मुलांना काय आवडतं, आवडीनिवडी बदलल्या, चला काही गोष्टी ॲक्सेप्ट करायच्या, काही गोष्टी आपण सोडून द्यायच्या. बदलत्या काळाबरोबर सगळंच बदलत असतं. माझ्याकडे तिकडं कोल्हापूरला सगळ्या गोष्टी मिळतात तशाच इथं मिळतील अशी अपेक्षा करायची नाही, कारण दर 10 किलोमीटरवरती हवामान बदलत असतं, खाणंपिणं बदलत असतं. हे तर एवढं अंतर पार करून आपण येतो म्हटल्यावर काय नाही. तर चला तुमच्याशी या छानशा गप्पा मारल्या. जर तुम्हाला आवडले असेल तर नक्की सांगा आणि सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाकरता ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. नवीन वर्षात नवीन गोष्टी शिका आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुमची हेल्थ छान राखा. धन्यवाद. Thank you.